नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पैसे जमा झालेत का? नसतील जमा झाले तर तुमच्या कुठल्या बँकेच्या खात्यात पैसे आले हे तुम्हाला कसं चेक करायची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासोबत तुमचा आठवा हप्ता तुम्हाला आज जमा झाला आहे का त्याची कमेंट करायची आणि सातवा हप्ता आला होता का, जर नसेल आला तर सातवा हप्तासुद्धा माहिती सांगा की कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही आहात, कारण काही जिल्ह्यामध्ये सातवा हप्ता आलेला नाही, काही महिलांना तुम्हाला सुद्धा तो आला नसेल तर मिळेल. लक्षात असू द्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट. आता तुमचे कुठल्या बँकेच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत ते पाहूया. त्यासोबत तुमचं पिवळं रेशन कार्ड आहे आणि केसरी जर रेशन कार्ड असेल तर तुम्हाला आठवा हप्ता जमा होणार आहे. चौदा तारखेपासून वीस तारखेपर्यंत महिलांच्या खात्यात हे पैशाचं हस्तांतर प्रक्रिया सुरू होणार आहे. आज पैसे आले असेल तर एक कमेंट करा. त्यासोबत आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्या नंबरला सगळ्यांनी तो स्क्रीनशॉट पाठवून द्या. गॅसचे पैसे रेग्युलर चालू आहेत, आज सुद्धा महिलांना मिळाले, उद्या सुद्धा गॅसचे पैसे मिळतील आणि तुम्हाला मिळाले असेल त्याची सुद्धा एक कमेंट करा. आता काय चेक करायचं आहे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात तुम्हाला पैसे जमा कधी होणार आहे, कुठल्या खात्यात, तर बघा गुगलला जायचं तुम्हाला my Aadhaar dot U I D I dot G O dot असं टाकायचं. तसं टाकल्यानंतर पहिली जी साईड आहे त्या साईडला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या साईडला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक अशा प्रकारे एक पेज तयार होईल निळ्या रंगाचं. त्या पेजवर बघा welcome to my आधार आणि खाली एक लॉग इन नाव दिसते का, त्या लॉग इनवर तुम्हाला क्लिक करायचे. त्या लॉग इनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक अशा प्रकारे येईल इंटर your Aadhaar number आणि कॅप्चा. तिथं आधार नंबर टाकायचा आहे, तो कॅप्चा टाकायचा आहे, ठीक आहे. आणि log in with O T पीला क्लिक करायचे. मग तो ओ टी पी तुमच्या मोबाईलवरील स्क्रीनवरती तिथं तुम्हाला ओ टी पी टाकायचा आहे. बघा दिसला वर ओ टी पी आला, तो टाकायचा आहे. इथं ओ टी पी टाकल्यानंतर लॉग इनवर क्लिक करायचं. मग अशा प्रकारे वेगवेगळे ऑप्शन तुम्हाला दिसतील. तर थोडंसं वरती घ्यायचं आणि बँक सीडिंग स्टेटसवर क्लिक करायचं. बँक सीडिंग स्टेटसवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला सर्फ येते. बघा बँकेचं नाव काय, महाराष्ट्र ग्रामीण बँक. बँक सीडिंग स्टेटस काय लागतं, ऍक्टिव्ह. असं जर ऍक्टिव्ह असेल आणि वरची बँक तुमची दिसत असेल तर समजायचं तुमच्या या खात्यावर सरकार जे काय आठवा हप्ता येणार तो जमा होणार आहे, लक्षात असू द्या. असं असेल तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. आठवा हप्ता लाखो महिलांना तर करोडो महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. मागच्या वेळेस सातवा हप्ता दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना जमा केला असं म्हटलंय, परंतु अनेक महिला आहेत ज्या सातव्या हप्त्यापासून वंचित आहेत. मग त्यांना आठवा हप्ता मिळणार आहे का, की त्यांना अपात्र केलेलं आहे, हे पण तुम्हाला पाहता येणार आहे. तर स्वतः तुम्ही ऑनलाईन जर फॉर्म भरला असेल तर तिथं तुम्हाला पाहता येतं तुमचं अपात्र झालात का काय. फक्त नारी शक्ती दूत ॲपवरून जर फॉर्म भरला असेल तर तिथं अपडेट नाही आहे, तुम्हाला एस एम एस आल्यानंतर ही माहिती मिळेल की तुम्हाला अपात्र केलं आणि त्याचं कारण सुद्धा सांगता की कुठल्या गोष्टीमुळे अपात्र केलेलं आहे. आठवा हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल, काळजी करू नका.
सगळ्या महिलांना मिळणारे आठवा हप्ता. आज जर कुणाला मिळाला असेल, तुमची लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली आहे, पैसे जमा झाले असतील तर व्हॉट्सअपला एक स्क्रीनशॉट पाठवून द्या. ठीक आहे. आणि लाडक्या बहिणीला मोठा दिलासा मिळाला. ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा सगळ्या महिलांना सरसकट पैसे जमा होणार आहे. सुरुवातीला फोर व्हीलरवाल्या महिला त्याच महिला अपात्र होतील, बाकी सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. ठीक आहे, खूप महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. सोबत तुमचा जिल्हा सांगा, कुठल्या जिल्ह्यात तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आलेले आहेत. काही महिलांना सहावा हप्ता अजून आला नाहीये, सातवा तर मिळालाच नाहीये, तर तुम्ही सुद्धा तुमचा जिल्हा सांगा आणि आठवा हप्ता तुम्हाला पाहिजे असेल तर त्याचे सुद्धा कमेंट करा की आठवा हप्ता आम्हाला गरज आहे. आता ही योजना फक्त आणि फक्त गरजवंत लाडक्या बहिणीसाठीच राहणार आहे. लाखो महिला इथून या लाडक्या बहिणीतून वगळल्या जाणार आहेत. आता तुमचा आठवा हप्त्याची तारीख झालेली आहे डिक्लेअर, नववा हप्ता आणि नवव्यानंतर तुमचा दहावा हप्ता. तर बघा एकवीसशे रुपये तुम्हाला फेब्रुवारीमध्ये मिळतील. आधार सीडिंग ज्या ज्या महिलांचं ऍक्टिव्ह आहे, जे आत्ता मी दाखवलंय, तरच लाडक्या बहिणीचे पैसे यायला तुमच्या खात्यात सुरुवात होईल. खूप महत्त्वाचा व्हिडिओ, सगळ्यांना शेअर करा आणि लाईक करून द्या एकदा.